नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आपल्या लाल कांद्याच्या शेतामध्ये ह्याच शेता शेतात ज्यावेळेस आपली लागवड चालू होती त्यावेळेस आपण एक व्हिडिओ बनवला होता की शेतकरी मित्रांनो खचून जाऊ नका की लाल कांदे कांद्याला चांगले दिवस येणार आहेत, कांद्याचे दिवस चांगले येतील, कांद्याला मार्केट चांगले येईल, असा आपण एक व्हिडिओ बनवला होता. मधल्या काळात अजून एक व्हिडिओ आपण टाकला होता, त्याला व्ह्यूज काही एवढे आले नाहीत, कारण काय झालं होतं की आपल्या पावसामुळे हे कांदे पातळ झाले होते, त्याच्यासोबतच माणसं खुरपायला न भेटल्यामुळं आणि तणनाशकामध्ये काँग्रेस न मेल्यामुळं शेतात भरपूर काँग्रेस झाला होता. त्याच्यानंतर दोन महिन्याचे कांदे झाल्यानंतर आपण हे कांदे खुरपले होते. कांदे मोडून टाकण्याची परिस्थिती तयार झाली होती का कांदा ठेवावा का नाही. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा इथं पूर्णपणे असे कांदे पातळ झालेले आहेत. आता हे कांदे आज सध्या आपण काढत आहे आणि आपण जो व्हिडिओ बनवला होता त्यानुसार कांद्याला साधारणतः मी त्यावेळेस म्हणलो होतो की साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत मार्केट नक्की राहील आणि आता सध्या कांदा त्या भावात विकतोय. चांगल्या क्वालिटीचा माल जर असेल अशा पद्धतीने तर तो वीस ते पंचवीस रुपये विकला जातोय. आता सध्या आपला हा कांदा आपण काढतोय, तुम्ही साईज बघू शकता, साईज उत्तम झालेली आहे, पातळ झालेला आहे थोडासा, त्याच्यामुळे ॲव्हरेज तेवढं निघणार नाही. हा कांदा मोडून टाकावा असं वाटत होतं एकदम, पण आपण त्याला मोडून न टाकता त्याला खुरपला, त्याला थोडंसं खतं वगैरे केली सोडली, वॉटर सोल्युबल खताचा आपण या ठिकाणी वापर केला आणि हा कांदा आज आपण काढतोय. हे पाहू शकता तुम्ही, साईज अतिशय उत्तम अशी साईज झालेली. मग आता आपण याच्यातून आपला खर्च तरी निघेल अशा हिशोबाने आपण हा खर्च कांदा ठेवला होता. दीड पावणे दोन एकर कांदा आहे आपला, साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार रुपये टोटल आपला खर्च झालेला आहे. कांद्याची साईज चांगली झालेली पण पातळ झाली आहे, त्याच्यामुळं साधारणतः आठ ते नऊ टन कांदा निघू शकतो असा अंदाज आहे. वीस रुपयापर्यंत जर मार्केट रेट जर भेटला, आता किती भेटतो त्याच्यावर डिपेंड, कारण अजून आठ दिवस तर नक्की जाणार आहे आपल्याला हे कांदे पूर्णपणे काढण्यासाठी. तर साधारणतः वीस रुपयापर्यंत तरी बाजार भेटला तरी आपले दीड लाख रुपयापर्यंत आपले मालाचे पैसे होतील, म्हणजे खर्चाचे डबल आपले पैसे या ठिकाणी काय होणार आहे, वसूल होणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि मी जी माहिती सांगतो व्हिडिओमध्ये ती जर आवडली असेल तुम्हाला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.